न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या श्री साईबाबांच्या शिकवणीतून श्री साईबाबा संस्थानमार्फत कार्यान्वित श्री साईनाथ रुग्णालय आणि श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये रुग्णांना उत्तम वैद्यकीय सेवा दिली जाते. अनेक साईभक्त आपल्या श्रद्धेच्या भावनेतून संस्थांच्या विविध उपक्रमांसाठी देणगी स्वरूपात योगदान देतात. अशाच सेवाभावी वृत्तीने गांधीधाम गुजरात येथील जय साई फाउंडेशनच्या वतीने साईभक्त हसीजा राजीव कुमार, हसीजा मणू, मोहित जयडका आणि व्हिंकी लुंबा यांनी श्री साईबाबा हॉस्पिटलसाठी एकवीस लाख रुपये मूल्याचे टी एम टी मशीन आणि जेस्टर सर्जिकल इन्स्ट्रुमेंट सेट देणगी स्वरूपात प्रदान केले. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी या देणगीदार साईभक्तांचे अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला. सदर उपकरणांचे लोकार्पण आणि पूजन साईभक्त हसीजा राजीव कुमार, हसीजा मणू, मोहित जेडका आणि विंकी लुंबा यांच्या हस्ते तसेच श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक आणि उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या अत्याधुनिक उपकरणांमुळे कार्डिओलॉजी आणि कार्डियाक सर्जरी विभागातील तपासण्या आणि शस्त्रक्रिया अधिक प्रभावी तंत्रज्ञानाच्या मदतीने करता येणार असून रुग्णांना त्याचा मोठा लाभ होईल. श्री साईबाबा संस्थान या अमूल्य योगदानाबद्दल जय साई फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानते आणि अशा सेवाभावी उपक्रमांमुळे साईबाबांची शिकवण अधिक दृढ होत असल्याची प्रतिक्रिया संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.